तांदूळ भिजत घातलं होतं ना, तांदूळ बारीक केलं होतं त्याचं बघा, सॉरी बापरे, अशा पद्धतीचं मस्त हे झालेलं आहे. हे बघा एवढं छान असं पीठ भिजलेलं आहे. आणि इकडं म्हणलं तर हे बघा माझं मस्त भोपळा, टोमॅटो, मस्त मुगाची डाळ, तुरीची डाळ असं दोन्ही डाळी मिक्स करून बघा मस्त सांबरचा बेत आहे. आणि ह्याच्यामध्ये ना लिंबू टाकलेले. मस्त भांडं लावून घेऊया इडलीचं. आणि फोडणी देण्यासाठी कढीपत्ता आणि लसूण, जिरे, मोहरी मसाला आणि हे बघा सांबर मसाला. मस्त असं भांडं लावलेलं आहे. इकडं म्हणलं तर चमचमीत सांबर असं बनवलेलं आहे बघा. रात्री कसं झालं होतं माहिती आहे का, एवढा मोठा भात बनवला पण अजिबात कोणीच खाल्ला नव्हता. एक म्हणजे की एक घास पण कोणी खाल्ला नव्हता, जसंच्या तसं भात राहिला होता. म्हणलं चला सकाळी ह्याचं ना मस्त परतून घेतलं. अगोदरच बघा रात्री मी लसूण, जिरी, तेल असं टाकून जिरा राईस बनवला होता. तर सकाळी बघा एक छोटासा कांदा चिरून ना असं मस्त भात परतला. आणि हे बघा असं मस्त चमचमीत सांबर झालेलं आहे. आणि भोपळा वगैरे घातलेला मी बऱ्याच दिवसातून ना सांबर असं बनवले बाप भोपळ्याचं. आणि हे जे राहिलं होतं ना डाळ कांदा ते रात्रीचाच होता. आणि हे बघा असं मस्त आपली इडली टमटमीत फुगलेली. परवाच बघा गहू वाळत घातलेलं, गव्हात पण एकदा मिसकीड असं झाले होते. आणि आता ज्वारीत म्हणलं तर ज्वारीत पण भरपूर सारे मिसकीड झाले. तर दळण करायला ज्वारी घेतलेली, तर एवढे जर सगळे मिसकीड अक्षरशः सगळी ज्वारी काळी कूट झालेली. तर म्हणले चला असं कडक कडक ऊन पडले आणि उन्हात ना थोडीशी ज्वारी वाळत घातलेली. आणि गेल्या वेळेस बघा मी असं ज्वारी वाळत घातले ना, लिंबाचा पाला घातला होता, पण काहीच तर उपयोग झाला नाही माझा. परत एकदा असंच मिसकीड झालेले आहेत. आणि ऊन म्हणलं हे बघा असं उन्हाचा कडाका झालेला आहे. माऊलीची मस्ती, तर आज रविवार आहे तर सकाळपासून अशी मस्ती चालली ना माऊलीची, अक्षताची, आज लई मस्ती चालली रविवार असल्यामुळं, सुट्टी असल्यामुळं. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर आता वाजत बघा संध्याकाळचे साडेचार पावणे पाच आणि ऊन म्हणलं तर ऊन नाही, आता दिवस मावळायला लागलाय ना. चार चार सव्वा चार वाजेपर्यंतच ऊन होतं. तर थंडी सुटली ना, भरपूर सारं थंडी सुटलेली आहे. आणि आज लवकरच गिरण चार वाजताच गिरण चालू केली. एक तीन चार दळणं होते ना, तेव्हा जेवढे आले दळणं की तेवढे चालू केले. आणि माझं म्हणलं तर आज सकाळपासून ना कामच काम चाललेलं. आणि अक्षताचा माऊलीचा दोघं पण घरी होते ना, एवढा गोंधळ होता. तर खरं सांगते आज भरपूर त्यांचा गोंधळ होता. त्यांचा आवरावर करायची त्यांना.
हे करायचं म्हणजे की माऊलीला सांगायचं तोपर्यंत अक्षताचं आज इतकं जण दोघांचं दोघांनी इतका त्रास दिला ना. आणि ज्वारीचं दळण करायचं होतं, ज्वारी उन्हात घातली ना सगळी ज्वारी चाळून ठेवली वगैरे. आणि माझं म्हणलं तर परत मिशनीवरती बसायचं होतं, मिशनीचं पण काम चालू होतं थोडंसं. आणि हे काम कर ते काम कर हे काम कर असं करण्यात ना आज व्हिडिओ काय शूट केलाच नाही. आज बरंच कामं होती पोरांचं, आज इतका व्हिडिओ शूट करायला अजिबात माईक मला काय मूडच नव्हता. म्हणलं चला आता थोडंसं का होईना व्हिडिओ शूट करूया. आणि जशी थंडी या सुटली ना काल परवापासून इतकी दोन दिवस झाले भरपूर सारी थंडी सुटली. थंडीनं काहीच कामं करू वाटेना ते. ज्यावेळेस ऊन होतं ना त्यावेळेसच कपडे भांडे सगळे घरातलं जे काही काम होतं ना ते सगळे आवरून घेतली. तर चला आता पाच साडेपाच सहा साडेसहा म्हणजे साडेपाच सहा वाजता ना लगेच अंधार पडतोय. आता सध्या आता थंडीचे दिवस सुरू झाले नाही हिवाळा, तर पाच साडेपाचला दिवस मावळतो, अंधार पडायला लागतो. आणि साडेपाच सहाला ना दिवस मावळतो. तर म्हणलं चला दळणं पण होतील आणि थंडी पण सुरू होते ना, दिवस मावळायला लागला ना तर तशी थंडी सुरू होते. आणि देवाची देवाबत्ती करून वगैरे स्वयंपाक करायचं लवकरच. आणि माऊलीला तर लवकर जेवायला लागतं, साडेसात आठ वाजता जेवायला लागतं. माऊली लवकरच झोपून जातो सात साडेसातलाच. तर चला स्वयंपाक वगैरे बनवायचा आता. आणि मला तर सर्दीचं ॲलर्जी ॲलर्जी असल्यामुळे ना शिंका सर्दी इतकी त्रास होतो ना बापरे, अक्षरशः म्हणजे काही बोलताच येत नाही सर्दीनं. तर माझ्यासाठी कोरा चहा बनवावा लागतो. तर अक्षता माझ्यासाठी आता कोरा चहा बनवणार आहे. चला सकाळी सकाळी बघा अक्षतासाठी माऊलीसाठी एका आजींनी ना माऊलीच्या पप्पांजवळ असं पेरू दिलेले आहेत. ते बघा सकाळी सकाळी असे रविवार आहे ना, काल शनिवार आज रविवार. तर हे म्हणलं तर असं थोडंसं पिकलेलं पेरू आहे. आणि हे जे म्हणलं तर थोडंसं मध्यम. आणि माऊलीने बघा कसं चाकूने कापलेला पेरू आहे बघा. असे बरेच पोरांसाठी ना त्यांनी आज सकाळी मस्त असं पेरू दिलेलं आहे. त्यांच्या त्यांच्या दारात ना पेरू झाड, ह्याला पण ना माऊलीने बघा चाकूने कसं केलेलं आहे. त्यांच्या दारात त्या आजीच्या दारात ना पेरूचं झाड आहे. तर हे बघा असं सकाळी सकाळी पोरांसाठी माऊलीच्या पप्पांजवळ मस्त पेरू दिलेले आहेत. आणि हे बघा देशी पेरू, ना औषध ना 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 फवारणी, ते तसले मस्त देशी पेरू येतं. आणि ते जे मोठे मोठे पेरू आहेत ते फवारणीवरचे औषधावरचे असतात. हे आपले गावरान पद्धतीचे पेरू मस्त पेरू आहेत. आणि माऊलीला म्हणलं तर आवडते जास्त पेरू. बघा थोडेसे पिकलेले काय मध्यम नॉर्मल पिकलेले काय असं पेरू आहेत बघा. आणि रात्री ना बापूंनी बघा कामावरून येताना ना असं आवळं आणलेले आहेत. आणि ह्या आवळ्याचं काय बनवायचं तर नक्कीच तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मला माहीत आहे एवढं तर फक्त आवळा आवळा कँडी एवढं बनवते, मला तेवढंच माहीत आहे. आणि त्या दिवशी आई आलती ना, त्या दिवशी आईनी पोरांसाठी खायला आणलं होतं, मोसंबी केळी बरंच आणलं होतं, जिलेबी वगैरे. तर ते राहिलेले आहेत मोसंबी. आणि हे म्हणलं तर बापूंनी बघा असं मस्त ताजे ताजे झाडाचे ना आवळा आणलेले आहेत.
अशा आवळाचं काय बनवू हे म्हणलं तर थोडंसं खराब व्हायला लागले नॉर्मली. आणि ह्याचं काय बनवायचं ते मला सांगा तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये. बघा असं मस्त म्हणजे की रानातून आणला येताना ना तोडून आणले आहेत बापूंनी रानातनं. मस्त केसांना तेल वापरण्यासाठी करण्यासाठी ना त्या त्याचा पण तेलाचा वापर, तेल बनवण्यासाठी ना त्याचा पण वापर करता येते. तेलासाठी पण ब वापरतात आळा आवळा. बघा आणि पित्त वगैरे होत नाही त्याच्यासाठी पण एक उपवाशी पोटी ना एक आवळा खाल्ला तर ते सुद्धा चांगलंच आहे. मला तर इतकंच माहिती आहे, तुम्हाला अजून काय माहीत असेल तर नक्की सांगा. हे बघा अक्षताने ना असं चहा ठेवला माझ्यासाठी आणि मला दुधाचा चहा आवडत नाही जास्ती करून. तर बघा साखर पावडर टाकून ना म्हणजे की चहा पावडर टाकून असं मस्त चहा उकळला तिनं. हे बघा असा कोरा चहा तिला माहीतच आहे म्हणजे की कोरा चहा बनवायचा असेल तर अगदी थोडीशी चहा पावडर टाकावी लागते. तर हे बघा चहा वगैरे बनवून ना ती मला गिरणीच्या खोलीमध्ये बनव बोलवण्यासाठी आली ती, म्हणजे की बोलवायला चहा झाला आहे म्हणून. आणि माझं कसं झालं ते दोन तीन दळणं झाली होती. एक जे मोठं दळण होतं ना ते अगोदर दळलं होतं, की ते अर्जंट होतं ते अगोदर दळलेलं आणि दोन तीन राहिले होते ना तर ते पण दळून घेऊ म्हणलं. आणि कसं झालं माहिती आहे का, म्हणजे की माझं पण पीठ संपलेलं. कालच मी गव्हाचं गहू दळून ठेवलेलं, कारण आता पोरांना शाळा चालू होती सोमवारपासून आणि मग उद्यापासून शाळा चालू होती म्हणलं डब्यासाठी चपातीच पाहिजे. आणि आज म्हणलं तर आज ज्वारी दळलेली सकाळी ज्वा ज्वारी वाळत घातलेली ती ज्वारी दळून घेतली. हे बघा असं मस्त अक्षताने चहा बनवला तर या सगळी चहा प्यायला. तर माऊलीचे पप्पा आल्यानंतर बघा माझं चाललं होतं जे काही पसारा होता ना बेड सॉरी कपाटात ना ते कपडे वगैरे अजिबात बसत नव्हती. तर ते बघा सगळे प कपडे मी बाहेर काढले आणि जसं की ते व्यवस्थित घडी वगैरे करून ठेवायचे. आणि काय झालं होतं माहिती का, जुने कपडे आणि नवीन कपडे दोन्ही कपडे सगळे कपडे असं मिक्स झालेली सणात ना, म्हणजे की घालायचं ठेवायचं घालायचं ठेवायचं असं सगळे कपडे मिक्स झालेली. आणि हे योगा हे जे व्हिडिओ आहे ना तर माऊलीच्या पप्पांनी व्हिडिओ शूट केलेला आहे, त्यांना अजिबात व्हिडिओ शूट करता येत नाही आणि जास्तीत जास्त ते ती कधीच व्हिडिओ शूट करत नाहीत. तर पहिल्यांदा व्हिडिओ शूट केला त्यांनी, तरी बघा असा व्हिडिओ शूट केला, त्यांना अजिबात व्हिडिओ शूट करता येत नाही. आणि माऊलीला अक्षताला म्हणलं तर दोघांना येतं व्हिडिओ शूट करा, पण ह्यांना येत नाही. तर हे बघा जे काही सगळा पसारा होता ना ते सगळा पसारा बेड कपाटातनं बाहेर काढला. आणि म्हणजे की साड्या, जुन्या साड्या, नवीन साड्या, पोरांची नवीन कपडे जे काही ते पण बाहेरच होते. तर म्हणलं चला आता ठेवून घेऊया सगळे कपडे वगैरे आवरून. आणि ह्यांची बघा माऊलीच्या पप्पांचे पण जे कपडे होते, पोरांचे सगळ्यांचे कपडे व्यवस्थित घडी करून ठेवले. आणि आज मला बघा फक्त सकाळचा थोडासा स्वयंपाक होता ना, तर आज मला फक्त वरणातल्या असं मस्त चकुल्या बनवायच्या होत्या. तर मी डाळ अगोदर कपार कपाटातला जे पसारा आवरायच्या अगोदर डाळ शिजत घातलेली आणि कणिक पण मळून ठेवलेली. ते बघा असं सगळं कपाटातला पसारा आवरून असं मस्त गरमागरम चकुल्या बनवल्या खायला. तर या सगळे तुम्ही पण खायला.